महाराष्ट्रातील वीज कंपन्यांचे खाजगीकरण आणि समांतर वीज परवाना धोरणाविरोधात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वाखाली आज राज्यभर 86,000 वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी व कंत्राटी कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत. चंद्रपूर बाबूपेठ येथील महावितरण मुख्य कार्यालयासमोर भर पावसात वीज कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. समांतर वीज परवाना धोरणाअंतर्गत टोरेंट पॉवरला 16 आणि अदानीला 8 विभाग देण्याचे अर्ज आयोगाने स्वीकारले आहेत. या निर्णयामुळे महावितरणासह तीनही वीज कंपन्यांच्या अस्तित्वावर आणि कर्मचाऱ्यांच्या भविष्याला धोका निर्माण झाल्याचा आरोप आहे. 22 जुलै रोजी आयोगाकडे जाहीर सुनावणी आहे. मात्र ही सुनावणी केवळ औपचारिक असल्याचा आरोप कृती समितीने केला आहे. खाजगीकरण धोरण रद्द करणे, समांतर वीज परवाना आणि 329 उपकेंद्राचे खाजगीकरण थांबवणे, रिक्त पदांची भरती, कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीत सामावून घेणे, पेन्शन लागू करणे, प्रकल्पाचे खाजगीकरण थांबवणे आदी मागण्या घेऊन आज वीज कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. चंद्रपुरात बाबूपेठ येथील महावितरण कार्यालयासमोर भर पावसात वीज कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले. खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात संघर्ष करण्याचा निर्धार कृती समितीने यावेळी केला.
9 जुलै 2025 हा आमच्या महावितरणच्या संयुक्त कृती समितीतर्फे विविध मुद्द्यावरती मोर्चा आहे. त्याच्यामधले महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खाजगीकरणाच्या विरोधात आहे, ज्याच्यामध्ये समांतर वीज वितरण परवाना या महावितरण कंपनीमध्ये लागू करण्याचे जे षडयंत्र वरिष्ठ प्रशासनातर्फे चालू आहे, त्याचा आमचा सर्वस्वी विरोध आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने समांतर वीज वितरण कायद्यामध्ये, समांतर वीज वितरण परवान्यामध्ये प्रामुख्याने 3 कंपनीला लायसन्स आमच्याच इन्फ्रास्ट्रक्चरवरती विद्युत ग्राहकांना वीज वितरणचा परवाना देण्याचे षडयंत्र आखण्यात येत आहे. याच्यामध्ये खास करून समांतर वीज वितरण परवानामध्ये जे सामान्य ग्राहक आहे आणि खास करून जे कृषी पंपाचे जे ग्राहक आहे, शेतीचे जे ग्राहक आहे, ज्यांना आम्ही क्रॉस सबसिडी देत असतो, त्या क्रॉस सबसिडीचं फार नुकसान होणार आहे. खाजगीकरण कधीच होणार नाही, परंतु आज वस्तुस्थिती अशी झालेली आहे की खाजगीकरणाच्या विरोधात समांतर वीज वितरण परवान्याबद्दल MERCमध्ये हिअरिंगसुद्धा झाली आणि त्याची येणाऱ्या 22 जुलैला हिअरिंग आहे आणि त्याची परवाना देण्याकरिता जवळपास 29 विभागामध्ये तो समांतर वीज वितरण परवाना लागू करण्याचा आहे आणि याचा आमचं सर्वांचा विरोध आहे. आमचे समस्त ग्राहकांनासुद्धा विनंती आहे की या समांतर वीज वितरण परवानामुळे सगळ्या ग्राहकांचे सामान्य ग्राहक वर्गाचे फार नुकसान होणार आहे. त्यामुळे आमची सर्व या विरोध प्रदर्शनामार्फत आमची प्रशासनाला विनंती आहे की हा खाजगीकरणाचा जो तुम्ही कट रचलेला आहे, हा कट तुम्ही इथेच माघार घ्यावी व याचा आमचा सर्वस्वी विरोध आहे.